प्रश्न तुमचे उत्तर आमचे आणि लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज एवले शहराला सध्या मोठ्या प्रमाणावर दूषित पाणी पुरवठा होतोय या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्याधिकारी तुषार आहेर यांना निवेदन देण्यात आले यावेळी योगेश सोनोने निसार शेख निंबूवाले मंगलसिंग परदेशी अन्सारभाई शेख अतुल घट्टे आदी उपस्थित होते शहराला पाणीपुरवठ्यासाठी शासनाने लाखो रुपये मंजूर केले तरी शहराला दूषित पाणी पुरवठा होतोय ही बाब खेदाची आहे शहरातील अनेक भागात गढूळ आणि गाळयुक्त पाणी येत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय तसेच पाण्यामुळे रुग्णांची संख्या वाढल्याने दवाखान्यांना देखील सुगीचे दिवस आले आहेत मात्र ढिम्म प्रशासन या कामी कुसकामी ठरत आहे न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह येवला आज महाविकास आघाडी येवला शहरातर्फे येवले नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं की येवले शहरामध्ये आपण बघत असाल न्यूज चॅनलच्या माध्यमातून नगरपालिका रोड शाह पालनी फुले नगर काल ताज पार्क येथे दूषित पाणी पुरवठा होतोय गटारीचं पाणी मिश्रित पाणीपुरवठा होतो आहे संदर्भात आपण लक्ष घालावे व तो पाणीपुरवठा स्वच्छ कसा होईल यासाठी प्रयत्न करावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे त्याच नंतर आता पुढच्या हप्त्यामध्ये दिवाळीचं प पर्व सुरू होत आहे या दिवाळीच्या पावन पर्वामध्ये पाच दिवस कमी वेळ होईना शहरवासियांना रोज पाणीपुरवठा करावा अशी मागणी आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे त्यांना केलेली आहे जर ती मागणी पूर्ण केली नाही तर सणासुदीच्या काळामध्ये आम्हाला एखादं तीव्र आंदोलन नगरपालिकेविरोधात छेडावं लागेल असा इशारा आज आम्ही त्यांना दिला